हॅलो, हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला माझ्या छान छान कुकिंग अशा चॅनल व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि व्हिडिओ स्किप न करता असा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पाहत राहा. तर चला आता आपण मस्त असे एक रेसिपी न्यू घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी मी. तर लहानापासून तर मोठ्यापर्यंत सर्वांना आवडणारा म्हणजे पनीर पिझ्झाचा आपण रेसिपी बनवूया आणि त्याच्यासाठी जे काही साहित्य लागत असेल ते तुम्हाला सांगते. तर मी घेतलेली आहे एक वाटी मैदा आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी साखर ह्याच्यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. आपल्या मैद्यासाठी पाणी न घालता आपण एका वाटीत दही घेतलेलं आहे आणि त्या दहीचं ह्याच्यामध्ये पूर्ण ॲड करून ह्याला आपण मळून घेणार आहे. तर पूर्ण बॅटर असा मळून झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता पूर्ण असा एक गोळा तयार झालेला आहे. आणि ह्याच्यामध्ये मी बटर टाकून पूर्ण जेवढं होईल तो तेवढं मी चार ते पाच मिनिटं पूर्ण असं पीठ भिजून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे हा मसाज दिलेला आहे. आपण पिझ्झा बनवताना आपण सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती आपलं पीठ आहे. तर पिझ्झाचं पीठ एकदम रेडी झालेलं आहे. मी दोन मिनिटं त्याला साईडला ठेवलेलं आहे पिझ्झाला. तर तुम्ही पाहू शकता मी पनीर घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये चाट मसाला, थोडंसं मीठ आणि काश्मीरी लाल तिखट ह्याच्यामध्ये टाकून पूर्ण असं एकत्र करून घेतलेलं आहे. तर आपण प पनीर पिझ्झा बनवणार आहे, तर त्यासाठी मी शिमला मिरची घेतलेली आहे, एक एक टोमॅटो घेतलेला आहे आणि एक कांदा घेतलेला आहे. त्याला आपण कट करून घेणार आहे. तर मी एवढ्या भाज्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार जे तुम्हाला भाज्या आवडतात ते तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर मी रिंग शेपमध्ये ह्याला कट करून घेतलेले आहे. टोमॅटो पण कट करून घेतलेला आहे, पण त्याच्यामध्ये जे पिंच वगैरे आहे ते साईडला काढून घ्यायचे आहे. आपल्याला ह्याची काहीच गरज नाहीये. तर आपण आता कांदा चिरून घेऊया आणि कांद्याला खूप बारीक करणार नाही, तर फक्त अर्धा तुकड्याचे दोन तुकडे असे असे ते हे करणार आहे. तर तुम्ही पाहिलं असेल की पिझ्झा पिझ्झा बनवण्यासाठी जे काही भाज्या आहेत ते कसे कट करून घेतलेले आहे, कोणते साईज तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आहे. तर पिझ्झासाठी आपली जी काही चपाती आहे ती पूर्ण अशी एकदम मौसूद झालेली आहे. त्याला मी खूप मळू-मळू घेतलं होतं आणि ते तुम्ही पाहू शकता ह्याला मी दहा ते पंधरा मिनिटं भिजून पण घेतलेलं आहे चांगलं.
चमच्याच्या साहाय्याने पूर्ण मी चपातीला पूर्ण असं क छिद्र मारून घेतलेले आहे. कारण का हवा एअर जी हवा असते ती पूर्ण अशी बाहेर निघली पाहि पाहिजे, कारण का ती चपाती आपली फुगली नाही पाहिजे. तुम्ही पाहू शकता मी केचप टोमॅटो केचप ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे आणि पूर्ण चपातीवरती मी लावून टाकलेला आहे. तर मी केचप लावून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मी मोझरेला चीज ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. म्हणजे मी थोडंसं नॉर्मली टाकल्यानंतर अजून टाकणार आहे. आत्ता ह्याच्यामध्ये ठेवणार आहे मी भाजी. सॉरी, भाजी म्हणजे जे आपण ज्या भाज्या घेतलेल्या आहेत ते. ह्याच्यामध्ये मी कांदे टाकलेले आहे. फार काही नाही टाकलेलं, फक्त नॉर्मली टाकलेलं आहे. तर तुम्ही पाहिलंच असेल मी एकदा का कांदे ठेवलेले आहे त्याच्यावरती आणि पिझ्झावरती आणि शिमला मिरची ह्याच्यामध्ये टाकलेली आहे आणि आपण टोमॅटो टाकणार आहे ह्याच्यामध्ये. तर आपण टोमॅटो पण ह्याच्यावरती मस्त असं डिझाईन करून घेऊया. तुम्ही पाहू शकता ह्याचा कलर किती म्हणजे अजून तयार तर झालेला नाही, पण कलर तुम्ही पाहू शकता किती छान दिसतोय तो. आता ह्याच्यावरती मस्त आपण पनीरमध्ये जे काही मसाले टाकून पूर्ण मीठ वगैरे टाकून पूर्ण एकत्र करून घेतले होते. हे मसाले आपण ह्याच्यावरती पनीर ह्याच्यावरती ठेवून देऊया. तर फायनली सगळं रेडी झालेलं आहे. तर आपण आता ह्याच्यावरती भरपूर सारं चीज ॲड करूया. किती छान आणि त्याचे कलर तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहे. बटर पेपर नव्हता तर मी थोडंसं डोकं घरी चालवलेलं आहे. कागद घेतलेला आहे, त्याला मी पूर्ण असं ऑइल लावून घेतलेला आहे. तर आपला पिझ्झा बेक होण्यासाठी तयार झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता कढई ठेवलेली आहे आणि तुम्ही हे पण पाहू शकता ह्याच्यामध्ये मी मीठ ॲड केलेलं आहे. आधी पण ह्या मिठाचा मी वापर केला होता. दोन ते तीन वेळा तेच मीठ मी घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती स्टँड ठेवून एक ताट ठेवून दिलेलं आहे व्यवस्थित. आणि त्याच्या आधी दोन मिनिटं मी हाय फ्लेमवरती पूर्ण कढई कढई वगैरे सगळं मी गरम करून घेतलेलं आहे. कारण का वरून त्या म्हणजे वरचा भाग आणि खालचा भाग पूर्ण असं शिजला पाहिजे. तर फायनली आपला पिझ्झा बनवून तयार झालेला आहे. तर तुम्हाला दाखवते. तुम्ही म्हणत असाल वरूनच शिजलंय का नाही, तर आतून पण म्हणजे खालची साईड पण ह्याची शिजून तयार झालेली आहे.
तर फायनली आपला पनीर पिझ्झा बनवून तयार झालेला आहे. तर तुम्हाला पाहू शकता किती छान झालेला आहे आणि कट वगैरे करून घेताना तर खूप एकदम सॉफ्ट वगैरे मस्त झाला होता. कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण चॅनलला सबस्क्राईब केलं की तुम्हाला माझ्या छान छान अशा रेसिपी पाहायला मिळतील आणि इथून पुढं तुम्हाला छान छान अशा रेसिपी मी घेऊन येत जाईन. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा. सर्वात महत्त्वाचं खात राहा. Bye, take care.